हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शिवशंकराच्या अभिषेकामध्ये आपण जे स्तोत्र घेतो त्याला रुद्रसूक्त किंवा रुद्राभिषेक असं म्हटलं जातं आणि या रुद्राभिषेकाने किंवा रुद्रसूक्ताने केलेला शिवावरचा अभिषेक हा अत्यंत श्रेष्ठ समजला जातो. हा अभिषेक करत असताना रुद्रावर्तन आहे, रुद्री आहे, रुद्रीपाठ आहे, असे वेगवेगळे शब्द आपण ऐकतो. लघुरुद्र शब्द ऐकतो, महारुद्र शब्द ऐकतो, अतिरुद्र शब्द ऐकतो. हे नेमके काय आहेत, कसा अभिषेक करावा, कुठल्या जलाने कुठल्या पद्धतीने शिवावरती अभिषेक करावा, आपल्या काही विशेष कामना असतील या कामनांच्या पूर्ततेसाठी कुठल्या प्रकारचं द्रव्य आपण शिवलिंगावरती अर्पण करावं की ज्याने आपल्या कामनांची पूर्ती होईल, हे संपूर्ण या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला विनंती आहे की या चॅनलला आपण आनंदाने सबस्क्राईब करा. अनेक लोकांपर्यंत, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत याचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, आपल्या आवडत्या महाजन गुरुजी चॅनलचे व्हिडिओ आपण लिंकच्या स्वरूपामध्ये प्रदान करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. शिवशंकराची पूजा करत असताना रुद्र सूक्त हे अत्यंत महत्त्वाचं म्हटलेलं आहे. यजुर्वेदामध्ये, साधारणतः शुक्ल यजुर्वेदामध्ये जो ग्रंथ सांगितलेला आहे त्याच्यामध्ये 8 अध्याय असे आहेत की ज्याला रुद्र अष्टाध्यायी असं म्हटलेलं आहे. या 8 अध्यायांचा जो संच आहे त्यामध्ये 5वा अध्याय याला नमक म्हटलेलं आहे, कारण त्याला नमन केलेलं आहे. शिवशंकराच्या वेगवेगळ्या रूपाचं नमस्कार करून प्रार्थना केलेली आहे. 7वा अध्याय याला चमक म्हटलेलं आहे, कारण आपल्याला काय काय गोष्टी हव्या आहेत या संपूर्ण गोष्टी मागण्याचा प्रयास ह्या सप्तम अध्यायामधून केलेला आहे. त्यामुळे नमक आणि चमक यांचं मिळून जे आवर्तन होतं त्याला रुद्रावर्तन किंवा रुद्र अभिषेक असं म्हटलं जातं. अष्टाध्यायी अभिषेक करत असताना पहिल्या अध्यायापासून 8व्या अध्यायापर्यंत अभिषेक केला जातो. ज्यावेळी आपण रुद्राचे आवर्तन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पटीमध्ये करतो त्याला लघुरुद्र असं म्हटलं जातं. या लघुरुद्र अभिषेकामध्ये काय करतात तर पहिल्या अध्यायापासून चौथ्या अध्यायापर्यंत एक एक वेळा पाठ केला जातो आणि जो 5वा अध्याय आहे त्याचा 11 पुरोहितांनी 11 वेळेला पाठ करावा, म्हणजे 11 11 121. ज्यावेळी आपली रुद्राच्या 5व्या अध्यायाची 121 आवर्तन पूर्ण होतात त्यावेळी त्याला लघुरुद्र असं म्हटलं जातं. तर सर्वसाधारणपणे बसणं, उठणं, पूजन, पंचामृत विधी आणि संपूर्ण रुद्राभिषेक किंवा लघुरुद्र याला 11 पुरोहित लागतात आणि कमीत कमी 3 ते 3.5 तासाचा वेळ हा लागत असतो. जेव्हा लघुरुद्राच्या नंतर पुढचा भाग काय आहे तर त्याला महारुद्र असं म्हटलेलं आहे. महारुद्राची कन्सेप्ट काय आहे तर 11 लघुरुद्र जेव्हा पूर्ण होतात त्यावेळी एक महारुद्र होतो. 11चा आकडा का? कारण शिवाला 11 हा अंक अत्यंत प्रिय आहे, कारण शिवाचं स्वरूपच हे एकादश रुद्र स्वरूपामध्ये आहे. शिवाचे जसे विष्णूचे दशावतार सांगितले आहेत तसे शिवाने वेगवेगळ्या प्रकारचे एकादश अवतार घेतलेले आहेत. त्यामुळे एकादश रुद्र हा प्रकार आपल्या सनातन संस्कृतीमध्ये अत्यंत रूढ आहे. त्यामुळे शिवासाठी एकादश अंक किंवा एकादश नंबर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यावेळी 11 आपले लघुरुद्र होतात त्यावेळी एक महारुद्र होतो, म्हणजेच 121 गुणिले 11 असे जवळजवळ 1331 आवर्तन होतात, त्यावेळी हा एक महारुद्र याला म्हटलं जातं. अतिरुद्र काय आहे तर 11 लघुरुद्रांचा एक महारुद्र, 11 महारुद्रांचा एक अतिरुद्र होतो. 1331 गुणिले 11 एवढी आवर्तनं ही महारुद्रासाठी असतात. महारुद्र ज्यावेळी 11 होतात म्हणजे 1331 गुणिले 11 या पद्धतीने जेव्हा होतील त्यावेळी त्याला अतिरुद्र म्हटलं जातं. महारुद्रासाठी वेळ किती लागतो तर कमीत कमी 25 गुरुजी लागतात आणि 7 ते 8 तास, म्हणजे एक लघुरुद्र करायला साधारणतः 3 तास लागतात, 11 गुरुजी लागतात. जर एकंदरीत 25 गुरुजी बसले, 25 पुरोहित बसले तर त्यांच्या ज्ञानाच्या कक्षेप्रमाणे साधारणतः 7 ते 8 तासामध्ये आपला एक महारुद्र हा संपन्न होत असतो. आणि याच क्रमाने 11 महारुद्र झाले की एक अतिरुद्र होत असतो. या शिवशंकराचं जसं अभिषेक स्वरूपात पूजन करतात तसं रुद्राचा स्वाहाकार सुद्धा केला जातो. हा अजून वेगळी पद्धत आहे. त्याच्यातल्या 5व्या अध्यायाचे विशिष्ट मंत्र विशिष्ट पद्धतीने हवन केल्यानंतर रुद्राचा स्वाहाकार होत असतो. रुद्र स्वाहाकार आहे, लघुरुद्र स्वाहाकार आहे, महारुद्र स्वाहाकार आहे, अतिरुद्र स्वाहाकार आहे. हे सर्वश्रेष्ठ पद्धतीने शिवाचं पूजन आहे. ज्यावेळी आपण पंचामृताने शिवशंकराला अभिषेक करतो किंवा रुद्र आवर्तन करतो त्यावेळी ज्या आपल्या मनोकामना असतात त्या मनोकामनाची पूर्ती यामुळे होत असते. आपण हातामध्ये जे कुश धारण करतो किंवा दर्भ धारण करतो, ह्या दर्भाने जर आपण अभिषेक केला तर शिवशंकराला अभिषेक केल्यानंतर अनेक प्रकारचे रोग आहेत, व्याधी आहेत, यांचं निवारण होत असतं. केवळ दुधाने जर आपण शिवशंकराला अभिषेक केला तर आपल्या इच्छित कामनांची पूर्तता होते, सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य हे प्राप्त होत असतं. जर केवळ दह्याने रुद्राभिषेक केला म्हणजे आपण लघुरुद्र करतोय, महारुद्र करतोय किंवा अतिरुद्र करतोय, हे संपूर्ण कार्य जर आपण दह्याने केलं, दही त्यामध्ये वापरलं तर आपल्याला अनेक प्रकारच्या सुख संपत्तीसह गो असेल, गाय असतील, बैल असेल, अशा प्रकारची पशुसंपदा जी आहे ती आपल्याला प्राप्त होते. आपली जर वास्तूची किंवा नवीन घराची इच्छा असेल तर अशा वेळी हा अभिषेक केला जातो. त्यामुळे नूतन वास्तूची प्राप्ती सुद्धा होते.
वाहन प्राप्ती करायची असेल आपल्याला तर वाहन प्राप्तीसाठी सुद्धा शिवाला दह्याचा अभिषेक हा जरूर करावा. तुपाने जर आपण अभिषेक केला, संपूर्ण रुद्राभिषेक जर तुपाने जर संपन्न केला तर त्यामुळे वंशाची वृद्धी होते. त्यामुळे घरामध्ये जर कुणाला कन्या किंवा पुत्ररत्नाचा लाभ होत नसेल, वंशाची प्राप्ती होत नसेल, वंशवाढ होत नसेल, वंशामध्ये काही दोष असतील तर अशा वेळी तुपाचा अभिषेक, स्निग्ध तुपाचा अभिषेक शिवशंकराला जरूर पद्धतीने करावा. जर आपण केवळ मधाचा संपूर्ण रुद्राभिषेक केला तर अनेक प्रकारचे रोग हे नष्ट होतात. त्यामुळे मधाच्या अभिषेकामुळे आरोग्याची प्राप्ती होते. जर विद्यार्थी दशेतील मुलांनी साखर आणि दूध एकत्र करून जर शिवाभिषेक केला, दुग्ध शर्करा योग त्याला म्हटलं जातं, त्यामुळे बुद्धी तीक्ष्ण होते, बुद्धी तीव्र होते आणि अनेक प्रकारचं बौद्धिक यश, बौद्धिक संपदा, ज्ञानसंपदा या गोष्टींची प्राप्ती आपल्याला होते. कुणाच्या काही वैवाहिक समस्या असतील, वैवाहिक जीवनामध्ये काही अडीअडचणी असतील किंवा विवाहाचे योग जुळत नसतील तर अशा वेळी केशर आणि दूध यांचा अभिषेक करावा असं सांगितलेलं आहे. केशर मिश्रित दुधाचा जर शिवाभिषेक केला, रुद्राभिषेक लघुरुद्र केला तर निश्चितपणे वैवाहिक जीवनातले दोष अडीअडचणी या दूर होतात. शिवाला अत्यंत प्रिय रस कुठला आहे तर उसाचा रस, इक्षू रस हा शिवाला अत्यंत प्रिय आहे. ललिताच्या साधनेमध्ये सुद्धा, त्रिपुरांबिकेच्या साधनेमध्ये सुद्धा इक्षू रसाचं महत्व आहे. अन्नप्राशन संस्कारामध्ये सुद्धा अन्नपूर्णेच्या पूजनाच्या वेळेस उसाचे रस किंवा उसाचं स्वरूप आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. तर या उसाचा रस जर आपण शिवशंकराला अभिषेक केला तर त्यामुळे विशेष करून लक्ष्मीची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी किंवा आपल्या काही अडीअडचणी असतील, पैसे कुठे अडकले असतील तर अशा वेळी उसाच्या रसाचा अभिषेक करणं हे श्रेयस्कारक ठरत असतं. तीर्थजलाचा जर आपण शिवाला अभिषेक केला तर गंगाजल असेल, गुलाबजल असेल किंवा पवित्र नद्यांचं तीर्थ असेल, अलकनंदा असेल, मंदाकिनी असेल, त्रिवेणी संगमाचं जल असेल तर यामुळे मोक्षाची प्राप्ती ही निश्चितपणे होत असते. मोक्ष प्राप्तीसाठी किंवा कुठल्याही प्रकारची इच्छा, अपेक्षा, आकांक्षा नसतील तर अशा वेळी विशेष ध्येय प्राप्त होण्यासाठी, शिव सानिध्य प्राप्त होण्यासाठी, शिव सायुज्य प्राप्त होण्यासाठी, शिवसंकल्पमस्तू अशा स्वरूपाचं मन उत्पन्न होण्यासाठी विशेष करून तीर्थजलाचा अभिषेक हा आपण शिवलिंगावरती करायचा असतो. सुगंधित जल हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. पुष्टी होण्यासाठी, तुष्टी होण्यासाठी, सुगंध आणि सौंदर्य याची वाढ होण्यासाठी, आपल्या जीवनातील शत्रूचं भय कमी होण्यासाठी, स्वतःचं बल बळकट होण्यासाठी आपण अत्तराचा अभिषेक हा शिवलिंगावरती करायचा असतो.
मित्रांनो, आपल्याला जर कुठली शत्रुबाधा असेल, काही कोर्ट कचेरीचे त्रास असतील किंवा कुठल्याही प्रकारची कुठली भीती असेल, ज्ञात अज्ञात शत्रू असेल, अनामिक शत्रू असतील, गुप्त शत्रू, हितशत्रूंचा त्रास असेल, तर अशा वेळी तिळाच्या तेलाचा किंवा राईच्या तेलाचा अभिषेक आपण शिवलिंगावरती करावा आणि त्यानंतर आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या शिवाच्या कृपेने यथासांग पद्धतीने, यथाशक्ती पद्धतीने, यथाभक्तीने या निश्चितपणे निवारण होतात. आज आपण शिवपूजनामध्ये लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र काय आहे, कुठल्या गोष्टीने कुठल्या द्रव्याने भगवंतावरती अभिषेक करावा हे जाणून घेतलं आहे. या पद्धतीने अडचणी काही असतील किंवा शिवपूजनामध्ये कुठल्या धार्मिक आध्यात्मिक समस्या असतील तर आपण निश्चितपणे संपर्क साधावा. आपल्या अडीअडचणी कमेंटच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष व्हॉट्सअप कॉलिंगच्या माध्यमातून आपण निवारण करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.